नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज रोजी काँग्रेस भवन नांदेड येथे पत्रकार परिषद संपन्न खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत नांदेड जिल्ह्यातील झालेल्या शहरात व प्रभागात तसेच ग्रामीण भागातील अचानक झालेल्या पावसामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर घरांचे व शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे सदर परिस्थितीचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत द्यावी शहरातील परिस्थिती पाहता गरजूंना जीवनावश्यक वस्तूंचा तातडीने पुरवठा करावा मागील अतिवृष्टीचे पैसे ताबडतोब खात्यात टाकावे अशा विविध विषयांना घेऊन पत्रकार परिषद घेण्यात आली यावेळी जिल्हाध्यक्ष दक्षिण काँग्रेस कमिटी हनुमंत पाटील बेटमोगरेकर साहेब जिल्हाध्यक्ष उत्तर काँग्रेस कमिटी राजेश भाऊ पावडे महानगर अध्यक्ष शहर काँग्रेस कमिटी नांदेड अब्दुल सत्तार अब्दुल गफुरा साहेब व प्रदेश पदाधिकारी व जिल्हा पदाधिकारी यांची उपस्थितीत होते यावेळेस विविध विषयांवर चर्चा करून मागील तीन दिवसापासून होत असलेल्या अतिवृष्टीमुळे नांदेड जिल्ह्यात नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून तात्काळ मदत द्या असे नांदेड जिल्ह्याचे खासदार चव्हाण पत्रकार परिषदेत बोलताना असे म्हणाले आजच्या दोन दिवसापासून नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे चारशे ते पाचशे गावं पुराणं उडवलेले आहेत पुरा पाचशे गावांमध्ये जवळपास पा पुराचं पाणी शिरलेलं आहे बऱ्याच शहरामध्ये पुराचं पाणी शिरलेलं ला आहे नांदेड शहरामध्ये काल मोठ्या प्रमाणात पाऊस झाला बऱ्याच घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि एवढं होत असताना एकही मोठा नेता मंत्री या ठिकाणी येऊन पाहणी करण्याची दस्ती घेत नाही आज दोन दिवसानंतर पालकमंत्री इथं या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी वरवर दौरा करून या ठिकाणी परत फिरलेल्याचं मला कळतं कारण या ठिकाणी वर केंद्रात आणि राज्यामध्ये सत्ता असताना लवकर तत्परता दाखवायला पाहिजे होती पण प्रशासनाने आणि शासनाने या ठिकाणी कोणती तत्परता लोकांप्रती दाखवली नाही कारण बऱ्याच शेतकऱ्यांचं शेतीमालाचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे बरेच शे शेतीकं नुकसान झालेलं आहे बरेच शेतं खरडून गेलेले आहेत जनावरं दगावलेले आहेत बऱ्याच जणांचं पाणी आल्यामुळं आम्ही आणि आम्ही इथं मागणी केलेली आहे की महापालिकेमध्ये ज्या घरामध्ये पाणी आलेलं आहे प्रतिघर जवळपास पंचवीस हजार रुपये त्यांना तात्काळ मदत शासनाच्या वतीने देण्यात यावी आणि जे शेतकऱ्यांचं नुकसान आहे प्रति एकर दोन लाख रुपये या ठिकाणी तात्काळ मदत शेतकऱ्यांना त्यांनी द्यावी या आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी करतो सर सरकारकडून उशीर होत आहे का मदत देण्यामध्ये निश्चितच सरकारकडून मदत उशीर होतंय कारण सरकारनी कोणतीही यंत्रणा कारवाई केली नाही बरेच जागी ज्याप्रमाणे एन डी आर एफ ची टीम लवकर जायला पाहिजे तिथे उशीर झालेला आहे याच्यावरून सरकारचा ढिसाळपणा प्रशासनाचा ढिसाळपणा उघडवू आपण मुंबईला कधी जाणार निश्चितच मुंबईला या पूर परिस्थितीमुळं जाऊ शकलो नाही मी काल माझ्या व्हिडिओ बाईटद्वारे मी आवाहन केलेलं आहे की या पूरग्रस्त परिस्थितीमुळं मी मुंबईला येऊ शकलो नाही मान्य ज मनोज दादा पाटील यांनी जे आरक्षणाचा लढा उभारलेला आहे वेळोवेळी माझा पाठिंबा त्यांना राहिलेलाच आहे आणि याही वेळेस माझा त्यांना पाठिंबा आहे पण या जिल्ह्यातल्या परिस्थितीमुळं मी जाऊ शकलो नाही व येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये निश्चितच मी मुंबईला जाऊन मान मनो मान्य मनोज दादा धरांगी पाटलांना भेटणार आहे लट्ट्यांना बोलून देहंडीचे किंवा वेगळे कार्यक्रम करताना पालकमंत्री किंवा नेते येतात पूर्परिस्थितीकडे उशीर निश्चितच याच्यातून प्रशासनाचा किंवा सरकारचा किती ॲक्टिव्हपणा आहे लोकांविषयी हे याच्यावर कळते खरं तर ज्या दिवशी पाऊस झाला अतिवृष्टी झाली दुसऱ्या दिवशी पालकमंत्री किंवा सरकारचे मंत्री या ठिकाणी राहायला पाहिजे असते पाणी ओसरल्यावर येऊन पाहणी करत आहे आता हा असा प्रकार झाला की चाप निघून गेल्यावर काठी मारण्यात काहीच अर्थ नाही असं मला